कृतार्थ. शुभांगी ही अनुताईंची एकुलती एक मुलगी. तिने आपल्या आईच्या दहाव्याचे विधी विधिवत पूर्ण केले. कावळाही पटकन पिंडाला शिवला तशी तिची काही इच्छाच उरली नव्हती असे म्हणावे लागेल. कृतार्थ होऊन गेली होती ती. दहाव्याला आलेले सर्वजण हळूहळू निघत होते. जाताना सांत्वनपर चार शब्द बोलत होते. शुभांगी मात्र यांत्रिकपणे मान हलवत होती. काय चाललं याची जाणीव मेंदूपर्यंत पोहोचतच नव्हती. सगळं आवरून घरी यायला 12-1 वाजले. घरात पाय टाकल्याबरोबर आपण आपल्या आयुष्यातून काय गमावले याची जाणीव शुभांगीला झाली. मन ताळ्यावर आलं आणि तिने जोरात हंबरडा फोडला. आईशिवाय कोणतंही दुःख सहन करण्याची तिची ही पहिलीच वेळ. तसं समजू लागल्यापासून तिचं जग फक्त आईच होती. लग्न झालं आणि तिच्या नवऱ्याने आकाशने तिच्या आयुष्यात प्रवेश केला, पण आईचं स्थान मात्र तेच राहिलं. दिवसातून 2-3दा तर कधीकधी त्यापेक्षा जास्त वेळेला आईला ती फोन करायची. 15 दिवसांनी आईकडे चक्कर असायचाच. लग्न होऊन अशी झाली तरी किती वर्षे होती म्हणा, अवघे 4च वर्षे झालीत. त्यात आईने सगळं आटपून घेतलं. आता उरलेलं आयुष्य आईशिवाय काढायचं ही जाणीव शुभांगीला आता सहनच होईना. उमाळ्यावर उमाळे आणि हुंदक्यांवर हुंदके येऊ लागले. शुभांगीने आईचं कपाट उघडलं. व्यवस्थित रचून ठेवलेल्या साड्या, ड्रेस पाहून तिचं मन पुन्हा गलबलून आलं. आईचे कामच व्यवस्थित, नीटनेटके, टापटीप होते. गबाळापणा तिला अजिबात खपत नव्हता. त्यावरून कितीदा शुभांगीचे आणि आईचे वाद व्हायचे. त्या साड्यांवरून हात फिरवत असताना शुभांगी किती वेळ उभी राहिली. यातील प्रत्येक साडी घेताना तिचं आणि आईचं बोलणं तिला आता आठवू लागलं. सगळ्या साड्यांच्या खाली एक पॅकेट शुभांगीला दिसलं. तिने ते बाहेर ओढून काढलं आणि उघडलं. आत एक नवी कोरी साडी होती. ती साडी पाहून शुभांगीचं मन झरझर 7-8 वर्ष मागे गेलं. ही तीच साडी होती जी आईने शुभांगीच्या आत्यासाठी घेतली होती, पण शुभांगीने आत्याला ती देऊ दिली नव्हती. अनुताई एका सरकारी ऑफिसमध्ये ऑफिसर होत्या. शुभांगीला आपले बाबा आठवतच नव्हते. किंबहुना बाबांकडचे कोणतेही नातेवाईकही तिच्या परिचयाचे नव्हते. पण हे असं का? आपले बाबा कोण होते, ते कुठे होते, काय करतात याविषयी बऱ्याचदा ती अनुताईंकडे विचारायची लहान असताना. पण तू मोठी झालीस की तुला सर्व सांगेन असं म्हणून अनुताई तिची समजूत घालत असायच्या. शाळेत शुभांगीला मैत्रिणी विचारायच्या, तुझे बाबा कुठे आहेत, काय करतात? त्यावर अनुताईंनी एक उत्तर तिला पडवून ठेवलेले होते. माझे बाबा परदेशात असतात, खूप वर्षांनी परत येणार आहे. शुभांगी तशी समजदार मुलगी होती. आपल्या आईला त्रास होईल असे ती शक्यतो वागत नसायची किंवा बोलतही नसायची. बाबांबद्दल विचारले की आईला त्रास होतो हे तिला अनुभवांनी माहिती झाले होते. त्यामुळे तिनेही नंतर विचारणं सोडूनच दिलं. आई आणि शुभांगी या दोघींचं मस्त एक चिमुकलं जग होतं. शुभांगी आईला खुश करण्यासाठी तर शुभांगीचे आयुष्य घडवण्यासाठी जगत होत्या दोघी. 2 दिवससुद्धा शुभांगी कधी आईला सोडून राहिलेली नव्हती किंवा अनुताई शुभांगीला सोडून राहिलेल्या नव्हत्या.
त्यांना जायला जास्त ठिकाणंच नव्हती. अनुताईंच्या माहेरीही त्या फार क्वचित एखाद दिवसच जायच्या. तेही शुभांगी आठवी नववीला गेल्यानंतर जाऊ लागल्या. शुभांगीला कधी कधी आईचा खूप राग यायचा. आपल्याला असे कोणी का नाही असेही वाटायचे. आई धड काही सांगतही नाही असेही वाटायचे. पण आई तिच्यासाठी करत असलेली धडपड पाहिली की आपल्याशिवाय आईला कोणी नाही याची जाणीव जास्त ठळक व्हायची आणि तिचा राग पळून जायचा आणि आईला खुश करण्यासाठी ती धडपडायची. बघता बघता शुभांगीची दहावी झाली आणि पुढच्या शिक्षणासाठी तिला चांगल्या कॉलेजमध्ये ॲडमिशन घेऊन जिल्ह्याच्या ठिकाणी हॉस्टेलवर ठेवण्याचा अनुताईंनी ठरवले. शुभांगीला मार्क्स चांगले असल्यामुळे कॉलेज हॉस्टेल दोन्हीही ठिकाणी सहज नंबर लागला. आवश्यक ते सामान खरेदी केले आणि शुभांगीची बॅग भरताना अनुताईंना रडू कोसळलं. शुभांगीही आपल्या आईला सोडून आपल्याला राहावे लागेल म्हणून रडू लागली. त्यावेळी शुभांगीला समोर बसवून अनुताईंनी तिला आपल्या जीवनाची सगळी चित्तथरारक कथा ऐकवली. मी दहावी झाले आणि माझे लग्न तुझ्या आजी आजोबांनी शेजारच्याच गावातील तुझ्या बाबांशी लावून दिले. मला शिकण्याची खूप आवड होती, पण माझ्या शिक्षणाला बाकीच्यांचा विरोध होता. तुझ्या बाबांचे प्रोत्साहन होते. मी लग्न झाल्यानंतर पुढे थोडेफार शिकले. पेपरमध्ये जाहिरात दिसली आणि अर्ज टाकला. सहज नोकरी लागली. त्यावेळी शिकलेल्या मुली फार कमी असायच्या. मी आणि तुझे बाबा नोकरीच्या ठिकाणी जाऊन राहू लागलो. माझ्या नोकरी करण्याला घरच्यांचा विरोध होता. घरची शेती बघायची सोडून हे कुटाणे कोणी सांगितले अशीच त्यांची भावना होती. पण तुझ्या बाबांनी मला साथ दिली. दरम्यान त्यांनाही सैन्य भरतीबद्दल समजले आणि त्यांनी भरती होण्याचे ठरवले. त्यासाठी व्यायाम वगैरे प्रयत्न सुरू केले आणि ते सैन्यात भरती झाले. त्यावेळी तू माझ्या पोटात होतीस. त्यांची नेमणूक काश्मीर बाँड्रीवर झाली. आता सगळे छान होते. तुझा जन्म झाला आणि 6च महिन्यांनी मिलिटरीतून पत्र एक घरी आले. तुझे बाबा बेपत्ता झाले असे त्यात लिहिले होते. मी धाय मोकलून रडले. मी माहेरी आले. काही सुचतच नव्हते. सगळं काही गमावल्यागत झालं होतं. माहेरी गरिबी, पाठीवर 2 बहिणी, 2 भाऊ, हिच्या पदरात मुलगी, दोघींची जबाबदारी आता आपल्यावरच पडेल अशा विचारांनी माझ्या वडिलांनी 2च महिन्यात मला माझ्या सासरी नेऊन पोचवलं. आता तू आणि तुझे नशीब असं म्हणून ते परत फिरले. सासरच्यांना आयते कोलीतच मिळाले. त्यांचा विरोध असून मी शिकले होते, नोकरी करायला लागले होते. आमच्या मुलाला हिने आमच्यापासून तोडलं, त्याला मिलिटरी भरती व्हायला लावले आणि आता त्याचं काय केलं कुणास ठाऊक. दळभद्री, अपशकुनी कुठली वगैरे सारखे टोमणे मला मिळू लागले. सगळं काही इतक्या वेगाने घडत होतं की आकलन व्हायलाही वेळ मिळत नव्हता. परिस्थिती सर्व बाजूंनी अंगावर येत होती. घरच्यांना एक मोलकरीण हवी होती माझ्या रूपात.
पण मला ते करायचे नव्हते. तुझं भविष्य मला अंधारात दिसत होतं. मी कशीबशी 15 दिवस सासरी राहिले आणि मग त्या 15 दिवसात सासरच्यांचं खूप ऐकून घेतलं, ओळखून घेतलं. शेवटी तुला घेऊन मी बाहेर पडले. कोणी मला थांब म्हटलं नाही की जेवून जा सुद्धा म्हटलं नाही. आमचा मुलगा बेपत्ता झाला त्याला तूच कारणीभूत आहेस. तो आल्याशिवाय आता आम्हाला तोंड दाखवू नकोस अशा शब्दात माझी बोळवण केली. आणि मी एकटी तुला घेऊन पुन्हा माझ्या नोकरीच्या गावी नोकरीवर हजर झाले. पदरात छोटंसं बाळ, घरी पुरुष माणूस नाही. कशी राहिली असेल मी? पण कामवाल्या काकूंनी तुझ्या सांभाळण्याची जबाबदारी घेतली आणि मी ऑफिसला जाऊ लागले. हळूहळू सगळं जीवन पूर्वपदावर येऊ लागलं. तुझे बाबा नक्की असतील, असतीलच असे मला वाटायचे. त्यामुळे त्यांचा कोणताही फोटो वगैरे फ्रेम मी करून घरात लावली नाही. माझी अजूनही श्रद्धा आहे ते परत येतील म्हणून. पण आजतागायत ते परत आले नाही की त्यांचा फोन, पत्र काही नाही. कामवाल्या मावशी त्यांच्या जीवावर मी खात्यांची परीक्षा दिली. त्यामुळे प्रमोशन मिळालं, पगार वाढला. प्रमोशनमुळे बदली झाली. या गावात आपण राहायला आलो होतो तेव्हा तू तिसरीला होतीस. मी मला बोलवल्याशिवाय माहेरी गेली नाही. कुणाची मदत घेतली नाही की कुणाला जास्त जवळ फिरकू दिलं नाही. करारीपणे, व्यवहारीपणे जगत आले आणि आज या गावात आपलं एक छोटंसं 4 रूमचं पण घर बांधलं, हक्काचं घर झालं. आता आपल्या दोघींना कुणी कुठे जा म्हणूच शकणार नाही. ही जाणीव मनाला सुख देऊन गेली. यावेळी तू आठवीला होतीस. आता आईवडिलांना माझी आठवण आली. आई येऊन घर पाहून 4 दिवस राहून गेली. दिवाळीला माझे बाबा स्वतःहून न्यायला आले. आता नात्यांमधील गंमत संपली होती. नात्यांमधील बाभळीच्या काट्यांनी मला कितीतरी डंख दिले होते. जाण्याची इच्छा नव्हती, पण तुला जायला ठिकाण हवे म्हणून मी तुला घेऊन तुझ्या आजोळी गेले. हळूहळू तुझे आजोळ जवळ आले. त्यामुळे जाणे येणे वाढले. जुन्या जखमांवरती आता खपल्या धरल्या. आता तुझ्यावर आहे सगळं. मी इथपर्यंतची लढाई जिद्दीने लढले. आता तू स्वतःला सिद्ध करून दाखव. आईचे बोलणे ती ऐकत होती. तिला वचन दिलं आणि जड अंतःकरणाने शुभांगी हॉस्टेलला राहायला आली. आईचे शुभांगीवर बारीक लक्ष असायचे. अचानक येऊन ती बघायची. पण मला कळत होते. मी माझ्या भविष्यासाठी हे करते. स्वतःला सिद्ध करून दाखवण्याची पण एक जिद्द माझ्याही मनात आकार घेत होती. 12वीला चांगले मार्क्स मिळवून मी MBBSला गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये लागली. आईचा जीव सुपाएवढा झाला. मी MBBS झाले, इंटर्नशिप संपली आणि गव्हर्नमेंट मेडिकल ऑफिसर म्हणून निवडली गेले. आईला आकाश ठेंगणे झाले होते.
तिच्या नजरेत माझ्याबद्दलचा अपार अभिमान मला दिसायचा. शुभांगीला आठवले, याचवेळी इतके दिवस कधी चौकशी न करणारी माझी आत्या माझ्या घरी आली आणि 2 दिवस राहिली. तिला वाटले आता मुलगी नोकरीला लागली. तिने तिच्या मुलासाठी लग्नाबद्दल मला आईमार्फत विचारले. मी आईला खूप बोलले आणि नाही म्हणून सांगितले. आईने तिला ही साडी घेतली होती. मी तिला ती देऊही दिली नाही. आत्या धुमसत निघून गेली. पुढे मला आकाशसारखा चांगला जोडीदार मिळाला. लग्न झाले, पहिलाच मुलगा झाला आणि हर्षवायू व्हायचा फक्त आईचा बाकी राहिला. खूप सुखात होती ती, कृतार्थ होती. माझे सगळे जीवन सार्थकी ठरले असे कित्येकदा म्हणायची. खूप ठरवले होते तिला सुखात ठेवायचे म्हणून. कितीदा तिला म्हणाले होते माझ्याकडे राहायला ये, पण तिचे मानी मन त्याला तयारच होत नव्हते. तिच्यापासून जवळच अर्ध्या तासावर मी घर घेतले. सगळं सुखात चाललं होतं. सुखाचे दिवस आले होते. पण अचानक तिला हार्ट अटॅक आला आणि ती गेलीच. सगळं सोडून गेली. सगळं आठवून शुभांगी रडत होती. ती साडी अजून तिच्या हातातच होती. बाळ रडायला लागलं आणि ती एकदम भानावर आली. आई कुठेच गेली नाही, इथेच असेल ती. माझ्या कर्तव्यावर मी जर कसूर केली तर तिला ते आवडणार नाही. आणि डोळे पुसून शुभांगीने बाळाला घेतले आणि हॉलमध्ये बसलेल्या आकाशने हळूच तिचे डोळे टिपले. ही कथा सुनीता दरे यांची आहे. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.